जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरु चरणी नम्र निवेदन ठेवून श्री सद्गुरु दत्तात्रयांना विनम्र अभिवादन करून आम्हाला बोलले, तो जो शोक आणि संताप आहे ना त्याला बुडवायचा आहे. समर्थ आपल्या श्रीमनाच्या श्लोकामध्ये बोलतात, काय बोलतात? निज ध्यास तो सर्व तुटून गेला आणि बळे अंतरी शोक संताप ठेला. बोलले हा शोक संताप कशामुळे आला याचं पण उत्तर समर्थांनी या ठिकाणी देऊन दिलं. बोलले एकाच ओळीमध्ये सगळं सार आहे. श्रीमनाचे श्लोक असतील, श्रीमद दासबोध असेल किंवा अन्य कुठलेही साधू संतांची सगळी abhang रचना असेल, बोलले एकेका ओळीमध्ये सगळं सांगून टाकतात, पण आम्ही विचार केला पाहिजे. काय बोलतात समर्थ? बोलते ह्या शोक संताप का म्हणून उभा राहिला, तर आमचा निजध्यास सगळा तुटून गेलेला आहे. म्हणजे याचा तुटून गेला याचा अर्थ काय की आमचा आधी होता, ज्या अर्थी आम्ही सुखाचा शोध घेतो आहोत, ज्या अर्थी आम्ही सगळीकडे शोधतो आहोत, परमेश्वराला शोधण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा बोलणे आम्ही सुखाच्या मागे लागलेलो आहोत. याचा अर्थ काय की आम्हाला ते सुख माहिती आहे, तो आनंद माहिती आहे, म्हणून आम्ही वेगवेगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये विषयांमध्ये ते सुख, तो आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. कारण आमचा शोध हा त्या परमेश्वराचाच आहे, कारण तिथेच सुखानंद आहे, तिथेच समाधान आहे, तेच विश्रांतीचं स्थळ आहे. आणि ह्या आधी आम्ही ते सगळं स्थळ अनुभवलेलं आहे. विश्व विश्वाचा विश्राम रे, बोलले स्वामी माझा राम रे, हे सगळ्या विश्वाचा विश्राम तोच आहे. पण फक्त आमचं काय होतं, आमचं डायरेक्शन चुकते, आमचं ठिकाण चुकतं. जिथे सुखच नाही, ज्या विहिरीमध्ये पाणीच नाही, त्या विहिरीमध्ये आम्ही बादल्या टाकतो, बादल्या सोडतो, दोर सोडतो, पंप टाकतो आणि तिथून पाणी काढण्याचा प्रयत्न करतो. पण हाती काय येतं? बोलले तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती काय आलं तर धुपाटणं आलं. हे धुपाटणं का म्हणून आलं तर निजध्यास तो सर्व तुटून गेला. निजध्यास आम्हाला लावून घ्यावा लागेल. निजध्यास कसा लावता येईल बरे? श्रवण, मनन आणि मग सुरू होतो निजध्यास. मग त्यासाठी आधी काय पाहिजे? आधी श्रवण पाहिजे. श्रवण कोणाचं पाहिजे? श्रवण सद्गुरूंचं पाहिजे, संत श्रवण साधूंचं पाहिजे, श्रवण संतांचं पाहिजे. जे कोणी सिद्ध पुरुष आहे त्या सगळ्यांचं श्रवण. म्हणजे अंतरी गेली अमृत बाह्य काया लखलखीत, म्हणजे ते श्रवण घडलं पाहिजे. आणि मनन, मनन म्हणजे काय? म्हणजे त्या सगळ्या श्रवणामध्ये वर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मग हा प्रयत्न सफल होत नाही. बऱ्याचदा आम्हाला सगळं आम्ही सगळं ऐकतो, आम्ही सगळं सुधारण्याचा बदलण्याचा सगळा प्रयत्न करतो, पण काय होतं बोलले त्यात आम्ही सफल होत नाही, आम्हाला अपयश येतं. कारण मनन म्हणजे नुसतं ते प्रयत्न नाही, तर प्रयत्न हे पूर्ण असले पाहिजे की नको. प्रयत्न पूर्ण असतील तरच त्या प्रयत्नांना यश मिळतं. आता थोडंसं पाण्यात पडला, थोडंसं दोन चार हातपाय मारले आणि मला पोहता येत नाही असं म्हणून कसं काय चालेल? बोलले रोजच्या रोज सराव करावा लागतो. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, स्विमिंग पूलला लोक जातात, एक दोन दिवस हौसेनं गेला, पाण्यामध्ये उड्या मारल्या, थंड वाटलं, थोडंसं इकडे तिकडे डुबक्या घेतल्या आणि म्हणून त्याला पोहायला येईल असं नाही. कोणीतरी ट्रेनर असावा लागतो. ट्रेनरने सांगितल्यानंतर थोडंसं नाकातोंडात पाणी जाऊ द्यावं लागतं. पाणी गेल्यावर प्रयत्नपूर्वक सगळे तशा कृती कराव्या लागतात. एक नव्हे, दोन नव्हे, पंधरा दिवस, महिनाभर सतत तशी कृती जेव्हा घडते तेव्हा पोहण्याची क्रिया घडते. मग मननामध्ये नुसतं बोलले ते लागू करण्याचा प्रयत्न अभिप्रेत नाही, तर मननामध्ये उपासना पण अभिप्रेत आहे, मननामध्ये नामस्मरण अभिप्रेत आहे, मननामध्ये उत्तम मित्रांचा सगळा सहवास, उत्तम सगळ्या जनांचा सहवास अभिप्रेत आहे. मनन ही गोष्ट मनन ही गोष्ट थोडीशी नाही, ती व्यापक आहे. बोलले मन न मन न मन न, बोलले मनाला कुठलीच संधी न देणं म्हणजे मन न मन न. आणि हे मनाला संधी केव्हा मिळणार नाही? जेव्हा आम्ही हे मन प्रयत्नपूर्वक एखाद्या उत्तम कार्यात लावू तेव्हा त्याच्याकडे रिकामा वेळ उरणार नाही. रिकामा वेळ उरल्या नाही म्हणजे मग त्याच्यामध्ये फटी वाटा उरणार नाही, त्यातून सगळे विषय वासना आत शिरणार नाही. आणि हे सगळे आत शिरले नाही म्हणजे काय होईल? शोक संताप उभा राहणार नाही. जो बळे अंतरी शोक संताप ठेला. श्रवण पाहिजे, मनन पाहिजे आणि मग उभा राहतो निज ध्यास. निज ध्यास, निज ध्यास जो निज आहे, जो स्वतःचा आहे, जे माझं मूळ ध्येय आहे, ज्याच्यासाठी मी आलो, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासे, मी कशासाठी आलो, त्याचा ध्यास लागणे.
माझ्या एका मुख्य स्रोताचा ध्यास लागणे, मुख्य परमेश्वराचं ध्यान लागणे, मुख्य परमेश्वराची ओढ लागणे, मी देवाचा देव माझा, मुख्य आनंद जो आहे त्याची ओढ लागणे. कारण हा बाहेरचा सटर फटर आनंद खाल्ला ना त्याच्यामुळे ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे ना त्याच्यामुळे फॅट्स वाढतात, त्याच्यामुळे ना त्याच्यामुळे ना घसा खराब होतो, त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होतं आणखी आमच्या जीवनाला, आमच्या आयुष्याला आवश्यक असणारे सगळे विटॅमिन्स जे आम्हाला मिळायला पाहिजे ते मिळत नाही. म्हणजे हे सगळे जे बाहेरचे आहेत ना, बाहेरचं जे सुख आहे, विषयाचं सुख आहे, लोभाचं सुख आहे, अहंकाराचं सुख आहे, कामनेचं सुख आहे, वासनेचं सुख आहे, हे बोलले काय आहे, हे फास्ट फूडसारखं आहे. तेवढ्यापुरतं जिभेला फार बरं वाटतं, तेवढ्यापुरतं जिभेला फार चटक सुटते, फार सुंदर वाटतं, पण त्याचे दुष्परिणाम heart attack, low B P, high B P, पोट खराब होणे, ॲसिडिटी, आणखीन बरेच आहेत. प्रमाणामध्ये एखाद दुसऱ्या दिवशी खाल्लं तर त्याचा विषय नसतो, पण रोज रोज जर ते खायला लागलं तर त्याचे शरीराला भयंकर हानी होते. जे जेवण करायला पाहिजे, जे उत्तम पौष्टिक जेवण आमच्याकडून घडायला पाहिजे ते काही घडत नाही. कारण काय, फास्ट फूडने त्याची जागा घेतली. मग शरीराला जे पोषणतत्व मिळायला पाहिजे ते मिळत नाही. मग शरीर त्या सगळ्या रोगजंतूंना, जीवजंतूंना लढाई देण्यासाठी कमी पडतं आणि मग आमचा पराभव होतो. पराभव होतो म्हणजे काय, बळे अंतरी शोक संताप ठेला. आणि मग जो आमचा मूळ आनंद आहे, मूळ विश्रांती, मूळ सुख आमचं जे आहे ना, ते काय होतं, सुखानंद आनंद भेदे बुडाला. सुखानंद आनंद हा सगळा कशामध्ये बुडाला, भेदामध्ये बुडाला. कसला भेदच करता आलेला नाही. फास्ट फूड आणि उत्तम जेवण याच्यामध्ये भेदच करता आलेला नाही. विषय आणि परमेश्वर याच्यामध्ये भेदच करता आलेला नाही. मी कोण, आपण कोण, देव कोण, मी करतोय काय, याच्यामध्ये भेदच करता आलेला नाही. मी जे खातो आहे ते जिभेला माझ्या गोड लागतं आहे, पण त्याच्यातून काय परिणाम होणार आहे याचं शास्त्रच अनुभवता आलेलं नाही, याचं विज्ञानच अनुभवता आलेलं नाही. म्हणून काय झालं, म्हणून मग बोलले सुखानंद आनंद भेदे बुडाला. बोलले सुख जे होतं, आनंद जो होता तो ह्या भेदानं, भेद न केल्यानं बुडाला. मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. आणि मनाचा जो निश्चय होता की मी मनुष्य जन्मात आल्यानंतर भगवंता तुझं काहीतरी करेल, निश्चय होता की भगवंता श्रवणाला गेल्यानंतर सद्गुरूंनी श्रवण दिलं, उपासना केल्यानंतर एक कुठेतरी निश्चय उभा राहिला की हे भगवंता, हे नारायणा, हे पुंडलिका, हे केशवा, हे माधवा, मी काय करणार, मी रोज तुझं न चुकता भजन करणार, मी रोज न तुझं न चुकता नामस्मरण करणार. हा जो निश्चय होता हा निश्चय बुडाला, कारण त्याला सामर्थ्य मिळालेलं नाही, त्याला खत पाणी मिळालेलं नाही उपासनेचं, त्याला खत पाणी मिळालेलं नाही ध्यानाचं, त्याला खत पाणी मिळालेलं नाही श्रवणाचं. आणि श्रवण, मनन, उपासना या सगळ्यांमधून काय उभा राहतो तर निजध्यास उभा राहतो. निजध्यास जर असेल तर शोक आणि संताप अजिबात असणार नाही आणि जो मूळ आनंद आहे, सुखानंद, आनंद, तो आमचा कधीच बुडणार नाही. म्हणून बोलले आता काय केलं पाहिजे, जनी सज्जनी वाद हा वाढवावा आणि पुढे मागुता शोक चिवी धरावा. एकाच एकाच उपाय आहे, सज्जनी वाद वाढवावा. सज्जना जे सांगून गेले ते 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 ऐकत जावे, श्रवण करीत जावे, त्याच्यावर चर्चा करीत जावी, त्याच्यावर मनन करीत जावं. जिथे जिथे माझे भक्त गाती तेथे मी तिष्ठतू नारदा. त्या ठिकाणी नारद असतं. नारदाला भगवंतांनी काय सांगितलं, म्हणाले बाबा ज्या ठिकाणी माझे भक्त गायन करतात, ज्या ठिकाणी माझ्या भक्तांचा वावर आहे, अशा ठिकाणी तू गेलाच पाहिजे. तशा ठिकाणी माझा वावर आहे, तिथे माझी विशेष कृपा प्राप्त होते. भगवंताची कृपा ही त्याच्या भ- भक्तांवर विशेष असते आणि त्याच्या भक्तांचा सहवास लाभला, त्याच्या भक्तांची सेवा घडली, त्याच्या भक्तांचं बोलले मन, त्याच्या भक्तांचं हृदय आमच्यामुळे आनंदित झालं. ह्याच्यातून बोलले प्रचंड आनंद, प्रचंड समाधान आम्हाला मिळत असतं. बोलले तोच चिंतामणी आहे की ज्याच्या हृदयामध्ये राम आहे, बोलले त्याचे सर्व कार्य साधले, अनायासे साधले. बोलले आणि ज्याच्या मनी बोलले मनी कामना राम नाही जायला, रामाला सोडून ज्याच्याकडे कामना आहे, इतर कामना आहे, त्या सगळ्या कामना शोक संताप उभ्या करणाऱ्या आहे. एक विश्रांती कल्पतरू कामधेनू बोलले आनंद सुखानंद तर काय असेल तर का बोलले तो म्हणजे श्रीराम आहे, तो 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 कामधेनू आहे. निधी सार चिंतामणी काय मानू, म्हणजे त्याचं व त्याचं वर्णन काय करावं, त्याची भक्ती काय करावी, किंवा त्याला किती म्हणून बोलले त्याचं सगळं महिमा गुणगान करावा, तो सर्व काही आहे. हा सगळा अनुभवण्याचा भाग आहे. म्हणून बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, पुसावा विठ्ठल, म्हणजे एकच कामना, एकच आशा धरावी, ती म्हणजे फक्त भगवंताची. बाकी सगळं बोलले पुढे सर्व जाईल काही न राहे, मना सर्वथा सत्य शोधून पाहे. बोलले न बोले मना राघवाविन काही, त्याच्या राघवाशिवाय आपण काही बोलूच नाही. कशाला व्यर्थ बडबड करत बसायची, आपली मुखाची जिभेची शिल्लक सगळी घालवायची, अंतरीची शांती घालवायची. त्यापेक्षा अंतरी हृदयामध्ये भगवंताचं नाव घेता आलं. बोलले घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. बोलले आयुष्य घडीने घडी असंच निघून जातं. रोज काही ना काही नवीन नाटक असतं, रोज काही ना काही नवीन उपाध्या, हे आज हे करायचं, आज ते करायचं, हे एवढं झालं म्हणजे झालं, तेवढं झालं म्हणजे झालं, हे मिळालं म्हणजे मी सुखी होईल, मग मला काही टेन्शन नाही. बोलले हे असं हेच बाबा सुरूच राहणार आहे. म्हणजे का रघुनायका विन वाया शिनावे, का बाबा शिनतोस, किती दिवस शिनतोस, हे सुरूच राहणार आहे, त्याची चिंता करूच नाही. चिंता कोणाची करावी? बोलले सदा सर्वदा नाम वाचे बसू दे. बोलले नावाची चिंता, भगवंताची चिंता, अहंता मनी पापी नीती नसोय. अहंता म्हणे मनातून सारता आली पाहिजे, अहंता बाजूला करता आली पाहिजे. जना सारिखे व्यर्थ का वसनावे, इतरांसारखं लोकांसारखं आपण करतो, लोक जे करतात तेच आपण करतो. लोकांमध्ये मग आपल्यामध्ये भेद काय आहे, आपलं श्रवण करून आपला काय उपयोग आहे, आपली उपासना करून काय उपयोग आहे. म्हणून असं करू नये. जनासारखे व्यर्थ का बसू नये, का बाबा लोभ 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 लोभ, काम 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 काम, अहंकार अहंकार, निंदा निंदा, द्वेष द्वेष, राग राग, संताप संताप, मान मान, अपमान अपमान, हे सगळ्या लोकांच्या गोष्टी आहेत, त्या आपल्या गोष्टी नाही. जनासारखे व्यर्थ का वसनावे, असा स्पष्ट सवाल समर्थांनी केला. आणि बोलले महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. जो उद्धार करता आहे, जो वायुसुताचा स्वामी आहे, त्याचं भजन, त्याची कीर्ती, त्याचं गुणगान आपण करूया. आता हे राम म्हणजे प्रतीक आहे. आपल्याकडे सद्गुरूंनी जर श्रीपाद श्री वल्लभाचा श्रीमंत्र दिलेला असेल तर तोच आपल्यासाठी राम आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपल्याकडे असेल तर केशव हाच आपल्यासाठी राम आहे. म्हणून बोलले जनासारखं आपण आता का व्यर्थ वसनावे आणि रघुनायकाविन वाया शिनावे असं होऊ नये.
अखंड व निष्काम श्रीसेवा दास्यभक्ती घडावी व टिकावी हे निवेदन आत्ता याच क्षणी याच प्रसंगी आपण सद्गुरूंना मांडूया आणि म्हणजे भगवंताच्या भक्तीमध्ये अर्थातच सुखानंदामध्ये आनंदामध्ये लीन होऊन जाऊया. जय जय रघुवीर समर्थ.